आपल्या पालनासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का आय आय टी नीट मेडिकल ए सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य सुरू होणं खूप असतं कोपरगाव मध्ये घालणारा एकमेव फाउंडेशन क्लास ए के सायन्स फाउंडेशन अकॅडमी गेल्या दहा वर्षांचा यशस्वी अनुभव अनेक विद्यार्थ्यांची आय आय टी व मेडिकल मध्ये निवड कोपरगाव मधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास नवीन बॅचेस एक मार्च पासून सुरू लिमिटेड सीट्स आजच प्रवेश निश्चित करा संपर्क सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न शून्य शून्य त्र्याऐंशी ए के सायन्स फाउंडेशन अकॅडमी कोपरगाव कोपरगाव नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी कोपरगाव नगर परिषदेच्या सभागृहात खेळीमिळीच्या वातावरणात पार पडली असल्याची माहिती नगराध्यक्ष पराग संधान यांनी दिली आहे या सर्वसाधारण सभेत विषय पत्रिकेवर एकतीस विकास कामांचे विषय सभेपुढे ठेवण्यात आले होते यावेळी सर्व विषयांना मंजुरी देण्यात आल्याची माहिती नगराध्यक्षांनी दिली आहे विश्वास नमात जे जे आश्वासन दिले त्यावर काम सुरू झाले असून अनेक शहर विकास कामे अनेक महत्वाचे विषय यात घेण्यात आल्याची माहिती नगराध्यक्ष पराग संधाणी यांनी दिली यावेळी उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर भाजप मित्र पक्षाचे गटनेते प्रसाद आढाव राष्ट्रवादीचे गटनेते गौरी मंदार पहाडे आदींसह दोन्ही गटातील नगरसेवक तसेच नगर, नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुहास प्रताप यांच्यासह नगरपरिषदेतील अधिकारी उपस्थित होते कोपरगाव नगर परिषदेची सर्वसाधारण सभा संपन्न होत असताना लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांना सभागृहात बसण्याची परवानगी सत्ताधारी कोल्हे गटाकडून देण्यात आली नाही त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला विरोधी काळे गटातील नगरसेवकांनी देखील पत्रकारांना सभागृहात बसू द्या अशी भूमिका घेतली मात्र बसण्यासाठी जागा नसल्याचं कारण देत नगराध्यक्षांनी पत्रकारांना सभागृहाबाहेर जाण्यास सांगितले कोपरगाव नगर परिषदेचा कामकाज पारदर्शीपणे आणि सभेमधील विषय जनतेपर्यंत पोहोचावे यासाठी पत्रकारांचा प्रयत्न असतो त्यामुळे पत्रकारांना सभागृहात बसू न देणे कितपत योग्य आहे जर सभागृहाचे कामकाज नियमानुसार सुरू असेल तर पत्रकारांना मज्जाव का केला हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे दरम्यान गोदावरी नदीवरील लहान पुलावरील रेलिंग वाहून गेले असून त्यासंबंधी नगराध्यक्षांना विचारल्यासता त्यांनी सांगितले की सार्वजनिक बांधकाम विभागाकडून लवकरच सदर पुलाचा सदरचा पुल नगर परिषदेकडे हस्तांतरित केला जाणार असून रेलिंग देखील बसवण्याचं काम नगरपालिका लवकरच करणार आहे निर्भीड न्यूज कोपरगाव आज नवीन सन्मान्य नगरसेवकांची आमची पहिलीच जनरल बॉडी मिटिंग होती त्याच्यात एकतीस विषय होते त्यात एकोणतीस विषय जे होते ते पूर्ण मंजूर झालेले आहेत दोन विषय ऐन वेळेचे आलेले पत्रव्यवहार आणि ते होते त्यालाही सगळ्यांनी मान्यता दिली सगळ्या विषयांवर सविस्तर चर्चा झाली आणि खेळमेळीच्या वातावरणात हे सगळे विषय मंजूर करण्यात आलेले आहे प्रामुख्याने विषयांवरती चर्चा झाली प्रामुख्याने स्वच्छतेचा जो विषय होता जे आम्ही विश्वासनाम्यात जे दिलं होतं का शहर स्वच्छ करायचं आहे त्या विषयावर चर्चा झाली कारण शहर स्वच्छ करण्याकरता स्वच्छतेचे सभापती वैभव जे आढाव सकाळपासून कार्यरत असतात ते स्वतः लक्ष देऊन त्याच्यावर कामकाज चालू आहे पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यावर वाजेताही स्वतः लक्ष देत आहे जे आपल्याला आता दिसतच आहे का शहरातली काही प्रमाणात धूळ कमी झालेली आहे स्वच्छता दिसते आहे तसंच पाणी स्वच्छ येत आहे बऱ्याचशा म्हणजे पन्नास टक्के आडी अडचणी कमी झालेल्या आहे टप्प्याटप्प्याने आता बांधकामच्या पण आडी अडचणी आहे जे ढापे असतील ड्रेनेज असतील हे सगळं सुधरवतो आहे बचत गटाच्या मार्फत मंजूरताई आहे त्या उद्या परवा चार्ज घेत आहेत त्या त्यांचं कामकाज चालू करत आहेत बांधकामच्या सभापती निलोफर भाभी यांनी चार्ज घेतला आहे त्यांनी त्यांचं कामकाज चालू केलेलं आहे आणि शहरामध्ये विवेक भाई यांनी जे आवाहन केलं होतं का शहर आपल्याला स्वच्छ आणि सुंदर करायचं आहे त्याच्या अंतर्गत आम्ही कामकाज चालू केलेलं आहे आणि त्याला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि आमचे सर्व सन्मान्य नगरसेवक पण परिस्थितीवर लक्ष ठेवून चांगलं कामकाज करता आहे लवकरच आपल्या जे अपेक्षित होतं शहर स्वच्छ सुंदर स्वच्छ पाणी भ्रष्टाचार मुक्त प्रशासन जो आम्ही विश्वासनामा दिला होता त्याच्यावर काम चालू केलेलं आहे आणि ते आता आपण सत्यात उतरवतो आहे गोदावरी नदीचे आहे पुला आहे पुलाला धोका एक प्रकारे तिथे तिथे वाहन निर्माण झालेला आहे पालिका जबाबदारी त्यासाठी ते ते आपण काय छोटा पूल जो होता तो छोटा पूल हा च्या अखत्यारीत येतो तो नगरपालिकेकडे वर्ग झालेला नाही मी परवाच दिवशी डी चे इंजिनियर शिंदे साहेबांशी स्वतः बोललो ते आपल्याकडे तो हस्तांतरित करत आहे ती करताना ती जरी वेळ जात असाल परंतु नागरिकांचा विचार करता आता सध्या आपण त्याचं रेलिंग रिपेअर करत आहोत आणि कालच आम्ही सर्व नगरसेवक भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे आदरणीय आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भेटलो तसेच गिरीशजी महाजन साहेब यांनाही भेटलो आणि त्यांच्याकडून जो आता दोन हजार सत्तावीसला नाशिकला सिंहस्थ येतो आहे त्या सिंहस्थाच्या अंडर गोदावरी संवर्धन असेल रिटेनिंग वॉल असेल सुशोभीकरण यामध्ये आपण निधी मागितला आहे त्या अंतर्गत भविष्यात जाऊन त्या पुलाच्या कडेनी कठडे मोठे करून ते सुशोभित करण्याकरिता पण आपण प्रयत्न करणार आहोत तर आपण बघितलं तर मागील काळामध्ये जनरल बोर्डच्या मध्ये पत्रकारांना परवानगी दिली जात होती मात्र यंदा पत्रकारांना परवानगी देण्यात आलेली नाहीये नेमकं काय करण सध्या आपण जुन्या नगरपालिकेच्या बिल्डिंग मध्ये बसत आहोत नवीन नगरपालिकेची बिल्डिंग तयार झालेली नाही कारण तिथं काही गोष्टींची अजून कमतरता आहे ती आपण लवकरच पूर्ण करतो काल आम्ही ते पण पत्र दिलेलं आहे कलेक्टर साहेबांशी बोललो जे फायर आणि इतर ज्या गोष्टी होत्या त्याकरिता ती लवकरच पूर्णत्वास झाल्यावर तिथे जागा भरपूर राहील परंतु इथं आज जागेची अडचण आहे तिथं सन्मान्य सदस्यांनाच आणि अधिकाऱ्यांनाच बसायला जागा नाही म्हणून आम्ही पत्रकार बंधूंना कोणत्याही प्रकारचा तिथे येण्यासाठी जागा दिली नाही कारण तिथं बसायलाच जागा नव्हती बाकी आठवड्यामध्ये अतिक्रमण हटवून त्या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे अनेकांचा रोजगाराचा प्रश्न अशी चर्चा जी आहे तरी या ठिकाणी कोपरगावमध्ये सुरू आहे आपण कोणत्याही नागरिकांना विस्थापित करणार नाही आहोत कारण आपण जर बघितलं असेल तर रविवारचा बाजार हा तहसील मैदानावर भरत होता तो रोडवर भरत होता परंतु मी असेल आमचे उपनगराध्यक्ष जितू भाऊ रंशुर असतील आणि इतर सगळ्या नगरसेवकांनी शनिवारी रात्री आणि रविवारी सकाळी थांबून तो बाजार नीट बसवायला सवय लावली जेणेकरून रस्त्यावर त्या दिवशी एक अँब्युलन्स अटकली होती तर ती परत कोणत्याही वाहतुकीला अडथळा येऊ नये म्हणून त्या काम पद्धतीने के कामकाज केलं कोणाला विस्थापित केलं नाही किंवा कोणाचं नुकसानही केलं नाही त्याचप्रमाणे मागच्या वेळी ज्या आम्ही ज्यावेळी चौकशी केली का सोमवारचं अतिक्रमण का चालू झालं तर सीओ साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की तीन महिन्यापूर्वी ज्यावेळी कलेक्टर साहेब कोपरगावात आले त्यावेळी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या थोडंसं पुढं त्यांचं गाडी ट्रॅफिकमध्ये अटकली होती त्याचवेळी त्यांनी आदेश दिले होते की कोपरगाव शहरातलं अतिक्रमण काढा आणि सोमवारी सकाळी सीओ साहेबांना आदेश आला की बुधवारी कलेक्टर साहेबांची मिटिंग लागली तर त्यांनी आम्हाला कोणती पूर्वकल्पना न देता त्यांनी ते अतिक्रमण काढायला सुरुवात केली ज्यावेळी आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्यांना ते सांगितलं आणि ते थांबवलं होतं कारण ती जी पद्धत होती ती चुकीची होती कारण सोमवारच्या दिवशी लोकांनी माल बनवून आणलेला होता कोणती पूर्वकल्पना नव्हती त्यामुळे त्यांचं नुकसान झालं फिकला अडचण होईल असं कोणी काम करू नका आणि आज कलेक्टर साहेबांनी एक आदेश दिलेला होता एक शहरात एक कमिटी गठित करायला लावली होती अध्यक्षतेखाली तो आज विषय होता तो कलेक्टर साहेबांनी स्पेसिफिक सांगितल्यामुळे तो विषय घेतलेला होता त्यामुळे ते कलेक्टर साहेबांच्या आदेशानुसार अतिक्रमणाचा आहे परंतु आमच्या कोणत्याही सदस्यांची अतिक्रमणाविषयी मागणी नाहीये फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे का जे रस्त्यावर व्यवसाय करतात त्यांनी जास्तीत जास्त मागं बसावं हो। जेणेकरून रहदारीला अडथळा होणार नाही आम्हाला सोमवारी सीओ साहेबांनी कोणतीही कल्पना दिलेली नव्हती ही सर्वस्वी प्रशासनाने केलेली कारवाई होती आम्हाला कोणत्याही प्रकारची यांनी सूचना दिलेली नव्हती किंवा विश्वासातही घेतले नव्हतं त्यामुळं सोमवारी जे अतिक्रमण झालं त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन आणि साहेबांची आहे कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी विस्फुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस तेही एकाच ठिकाणी अधिक माहितीसाठी संपर्क करा एट टू झिरो एट झिरो झिरो फोर वन आणि नाईन एट टू टू फिफ्टी वन वन फाईव्ह थ्री धन्यवाद